हा गाण्या, ज्यांचे ज्यांचे झालेत, ज्यांचे ज्यांचे झालेत आणि त्यांचे सुतळी बॉम्ब दिवाळीला गेलेत त्यांच्यासाठी स्पेशल. ज्यांचे ज्यांचे सुतळी बॉम्ब दिवाळीला गेलेत ना, त्यांनी बाहेर जाऊन कुठेही फटाक्या वाजवू नयेत. जर बाहेरच्या फटाकड्या वाजवताल, <laughs> दिवाळीला आपला जर सुतळी बॉम्ब वापस जर आला तर कुठं कुठं आपल्याला कुठं कुठं आपल्याला सुरसुरी फुरफुरी लागल याचा पत्ता बी कळायचा नाही. म्हणून काय म्हणतो, गपचीप बसा, घरीच बसा आणि शांत दिवाळी खा. <laughs> कसं अंग असं. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, नवनवीन व्हिडिओ बघत राहा. कसं अंग असं.